MPSC कंबाईनचा अभ्यास करताना अनेक जण असं विचारतात की कोणती बुकलिस्ट असली पाहिजे जेणेकरून चांगल्या प्रकारे एक इफेक्टिव्ह अभ्यास करता येईल. तर खरं तर आयोगाने फक्त आपल्याला सिलेबस दिला आहे की आम्ही असं असं विषय आहेत, तर ते विचारणार त्याच्यावर प्रश्न आणि त्याचे पुस्तक वगैरे ते आता तुम्ही निवडायचे. तर आता कोणत्या प्रकारचे पुस्तकं आपण वाचले पाहिजेत जेणेकरून आपला चांगला अभ्यास होऊ शकतो. तर आता मी एक प्रयत्न करतो की एक चांगली योग्य प्रकारची बुकलिस्ट देईल, माझा अनुभव आणि मी कोणते कोणते पुस्तक वापरले त्यानुसार. सो इतिहासासाठी मला वाटतं 11वीचं जुनं इतिहासाचं पुस्तक आहे ना, ते खूप परफेक्ट आहे. मला वाटतं ते भेटेल तुम्हाला जर तुम्ही शोधलं तर. तर हे पुस्तक आहे ते 11वीचं जुनं पुस्तक. तर त्याच्यातून मला वाटतं 4-5 प्रश्न महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल कव्हर होत आहेत. सो ते एक चांगलं पुस्तक आहे आणि अनेकदा थेट प्रश्न आयोगाने त्यातले विचारले आहेत, म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी पण हा सोर्स वापरला गेला आहे. सो हे पुस्तक खूप चांगलं पुस्तक आहे आणि बऱ्यापैकी म्हणजे थोडक्यात खूप चांगली माहिती दिली आहे म्हणजे असं. आणि त्यानंतर दुसरं आधुनिक भारतासाठी मला वाटतं 8वीचं जुनं इतिहास आहे, ते पुस्तक खूप चांगलं आहे. तर ते तुम्ही मिळवू शकता. जुनं म्हणजे हे जवळपास 2010-11चं मला वाटतं ते पुस्तक आहे. तर ते पुस्तक चांगलं आहे आधुनिक भारताच्या इतिहासासाठी. किंवा मग नवीन जर स्टेट बोर्डमध्ये जर आधुनिक भारताचा इतिहास कुठला असेल तर ते पण हरकत नाही. त्यानंतर मला वाटतं YCMचं पुस्तक आहे एक आधुनिक भारताचा इतिहास. तर हे पुस्तक आहे ना, तर हे पण चांगलं पुस्तक आहे. तर ह्याच्यामध्ये हे जर वाचलं तर मला वाटतं बाकी मग दुसरं वाचायची गरज नाही आहे. पण जर हे जर नसेल तर मग तुम्ही दुसरं पण कुठलं पण एक पुस्तक वाचू शकता. हे झाले बेसिक बुक्स 11वीचं आणि 8वीचं. खरं तर 11वीचं बेसिक म्हणता येणार नाही, कारण की खूप चांगलं पुस्तक आहे ते. त्यानंतर कुठलं पण एक तुम्ही वाचू शकता पुस्तक, असं मला वाटतं. तुम्हाला जर गाठाळ सरांचं पुस्तक आहे ते पण वाचू शकता वाचायचं असेल तर, किंवा मग समाधान महाजन सरांचं ते पण पुस्तक घेऊ शकता, तर ते पण चांगलं आहे. कोणतं पण एक घ्या. जास्तीत जास्त पुस्तकं म्हणजे खूप जास्त पुस्तक घेऊन पण उपयोग नाही, एक पुस्तक कुठलं तरी असलं पाहिजे. त्यानंतर बाकी पण इतर पुस्तकं कोणती आहेत तर त्याच्यामध्ये ते कथा स्वातंत्र्याची एक पुस्तक आहे, ते पण माझ्याकडे आहे, परंतु हे पुस्तक आहे ते. तर मला वाटतं हे पुस्तक 1-2 प्रश्न एक्स्ट्रा जे येतात ना, आता ते चार्ल्स फोर्जेटचा एक प्रश्न आला होता, तर तो प्रश्न किंवा तो तासगाव कचेरीवरचा गटकचा प्रश्न, ते पण प्रश्न इथून कव्हर होत आहेत. परंतु मी म्हणेल की हे पुस्तक ऑप्शनल नंतर ठेवा, पहिल्यांदाच ते वाचायची गरज नाही. बाकी 7-8 प्रश्न जिथून कव्हर होत आहेत, जर तिथून होत असतील तर 1-2 प्रश्नासाठी हे पुस्तक वाचणं बरोबर नाही. हां, पण ते पुस्तक चांगलं आहे, इंटरेस्टिंग पुस्तक आहे. ज्याला इतिहास बोरिंग वाटतं ना, तर त्यासाठी मला वाटतं ते पुस्तक चांगलं आहे. जर तुम्हाला भेटत नाही बहुतेक तिथं जास्त, तर पण जर भेटलं तर चांगलंच आहे ते, तुमच्या संग्रही असलेलं चांगलंच असो. परंतु आधी हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे, 11वीचं, 8वीचं किंवा मग कुठलं पण एक पुस्तक. हे बेसिक आधी सोडायचं नाही. एक प्रश्न येते तर त्याच्या पाठीमागे नाही धावलं पाहिजे. त्यानंतर इंग्लिशमध्ये जर करता येतं, इंग्लिशमध्ये मला वाटतं स्टेट बोर्डचं हे बुक्स पण भेटू शकतात जर शोधले तर. त्यानंतर कुठला पण एक पुस्तक घेऊ शकता. मला वाटतं UPSCसाठी अनेक पुस्तकं आहेत, परंतु 4-5 मार्क्स इकडे येत आहेत, तर तुम्हाला जर वाटतंय तर तुम्ही घेऊ शकता. सो कोणतं पण एक घेऊ शकता इंग्लिशमधलं आणि स्टेट बोर्डचे भेटतील इंग्लिशमध्ये. त्यानंतर यूट्यूब व्हिडिओज पण असतात बरेच, जर तुम्हाला कुठं जर म्हणजे हिंदीमध्ये पण आहेत आणि मराठीत पण आहे. जर तुम्हाला वाटलंच की आता हे पुस्तक वाचून थोडंसं फॉर अ चेंज तुम्हाला जर काही करायचं असेल तर ते यूट्यूब व्हिडिओज पण आहेत. PYQs खूप महत्त्वाचे आहेत इतिहासाला. जवळपास 6-7 प्रश्न तर PYQ येतात, परंतु PYQs थेट जाऊ नका जरी तसलं म्हणजे येत असेल तर, कारण की लक्षात राहणार नाही, कारण की PYQ खूप जास्त आहे. आता 11वीचे पुस्तक जे आहे ना, जुनं पुस्तक, जवळपास प्रत्येक ओळीवर प्रश्न विचारल्यासारखे विचारलेत प्रश्न त्यांनी, खूप प्रश्न तिथून आलेत. सो त्यामुळं PYQs करायचे आहेत, पण आधी इकडे तुम्ही आधी करा आणि त्यानंतर PYQकडे जा. त्यानंतर भूगोलसाठी 9वीचं जुनं पुस्तक आहे. तर हे पुस्तक आहे ना 9वीचं, तर मला वाटतं यातले मॅप्स तर खूप महत्त्वाचे आहेत. त्या मॅप्सवर 2-4 प्रश्न असतात, सो ते मॅप्स महत्त्वाचे आहेत आणि पुस्तक पण वाचा ते. आणि 10वीचं भारताचा भूगोलसाठी जुनं पुस्तक ते चांगलं आहे, त्यातले मॅप्स पण महत्त्वाचे आहेत. सो हे दोन्ही पुस्तकं चांगले जुने पुस्तकं, 2000 मला वाटतं 14चे आहेत ते, 13-14चे. सो ते तुम्ही करू शकता. त्यानंतर कोणतं पण एक घ्या पुस्तक, सौदी सरांचं वाटलं तर ते पण घेऊ शकता किंवा अजून दुसरं कुठलं आवडलं तर ते पण घेऊ शकता. पण भूगोलचं मला वाटतं सिलेबस दिला आहे त्यांनी की कोणते कोणते टॉपिक विचारणार, तर त्या टॉपिकवर जास्त भर द्या, प्रिलिमचं आहे. त्यानंतर PYQs again महत्त्वाचे आहेत भूगोलसाठी पण, 4-5 प्रश्न तर असतात, अलीकडे विचारत नाही जास्त, पण 4-5 प्रश्न तर विचारतात. अगेन यूट्यूबला पण अनेक व्हिडिओज तुम्हाला जर वाटलं तर पाहू शकता तुम्ही ते, कुठलं पण तुम्हाला जे आवडतं ते पाहू शकता. अर्थशास्त्रासाठी 11वी आणि 12वीचं स्टेट बोर्डचं पुस्तक मला वाटतं चांगलं आहे, बेसिक ते तुम्ही ते आधी वाचलं पाहिजे. त्यानंतर कुठलं पण एक बुक घ्या, रंजन कोळंबे सरांचं पण घेऊ शकता किंवा किरण देसले सरांचं पण घेऊ शकता, पण सिलेबस दिला आहे त्यानुसारच ते तुम्ही करा, कारण की वास्ट पुस्तक आहे, तर सिलेबसनुसार तुम्ही ती त्यापैकी करू शकता. सिलेबस दिला आहे आणि PYQs बघायचे, PYQs again महत्त्वाचे आहेत. त्यासोबतच किरण देसले सरांचे बार्टीला काही व्हिडिओज आहेत त्यांचे, तर 5, 6, 7 व्हिडिओ आहेत I think, तर ते तुम्ही बघू शकता.
पॉलिटीसाठी एम लक्ष्मीकांत यांचं पुस्तक आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये. इंग्लिश जे करतात ते इंग्लिश घेऊ शकता, जे मराठी करतायत तर मराठीमध्ये पण आहे त्यांचं. मला वाटतं हे चांगलं बुक आहे. पंचायत राज पण त्यामध्ये कव्हर होतं ते टॉपिक, सो बऱ्यापैकी. आणि इतर जर तुम्हाला एक्स्ट्रा कुठलं पंचायत राजचं घ्यायचं तर ते पण घेऊ शकता. मी काही वेगळं घेतलं नव्हतं, तर मी यातूनच कव्हर करत असतो. आणि आजकाल जास्त डीप विचारत पण नाही आहे. PYQs again important आहेत पॉलिटीचे. सगळे PYQs राज्यसेवा असेल किंवा इकडं असेल आपलं कंबाईनचे असतील, सगळे PYQs महत्त्वाचे आहेत. सो पॉलिटीसाठी एवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर करंट अफेअर्स. करंट अफेअर्ससाठी डेली न्यूजपेपर मला वाटतं वाचलं पाहिजे. एक मराठीमध्ये आणि एक इंग्लिशमध्ये असं वाचलं पाहिजे. इंग्लिशमध्ये वाचल्यानंतर इंग्लिशसाठी तुमचा मेन्ससाठी जो विषय आहे ना तो त्याला तुम्हाला फायदा होऊ शकतो. इंग्लिश तिथे आहे तिथे. सो पॅसेजमध्ये वगैरे तुम्हाला ते फायदा होतो. सो इंग्लिश रीडिंग करू शकता आणि काही महत्त्वाच्या काही न्यूज पण तुम्हाला तिथून कळतात. सो जास्त वेळ नाही द्यायचा आहे, पण 1 तास तुम्ही देऊ शकता. अर्धा तास मराठीला, अर्धा तास इंग्लिशमध्ये असं देऊ शकता. सो आणि त्याच्या तुम्ही नोट्स बनवू शकता, काही महत्त्वाच्या न्यूज आहेत त्याच्या. आणि त्यानंतर हां, इतर कुणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे नोट्स तुम्ही केलेलं कधी पण चांगलं करंटच्या. आणि काय पण करायचं नाही कुठल्या पण न्यूज ज्या आयोग विचारतंय, ज्या महत्त्वाच्या आहेत. तुम्ही आता तुम्ही दिली असणारी परीक्षा किंवा मग तुम्ही PYQ बघायचे कसे विचारलेत प्रश्न आणि त्यानुसार त्याच्या नोट्स करायच्या आहेत. आणि एक इयर बुक कोणतं पण एक घ्यायचं आहे, कोणतं पण एक सिम्प्लिफाईड घ्यायचं असेल तर सिम्प्लिफाईड घेऊ शकता. मी सिम्प्लिफाईड घेतलं होतं. सो कोणतं पण एक घ्या, असं काही नाही की. सो आणि इम्पॉर्टंट घडामोडींकडे लक्ष दिलं पाहिजे, फापट पसारा नाही करायचा नोट्स काढताना पण. आणि बुक्स जरी घेतलं तरी त्यात पण खूप असतात गोष्टी, त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी करा. जर खूपच डिटेल विचारले काय पण प्रश्न तर ते अर्थात येणार नाही आहेत कोणालाच, आणि जरी आले तरी तुमचं इतर विषय कॉम्प्रोमाइज होऊ शकतात जर तुम्ही एकाच विषयाकडे खूपच डिटेल गेलात. खूपच डिटेल जायचे तर मग इतर विषय आहेत, मॅथ आहे, सायन्स आहे, तिकडे जाऊ शकता. सो ते जर कंप्लीट झाले तर मग इकडे जावा डिटेल. जनरल सायन्ससाठी मला असं वाटतं हा इम्पॉर्टंट विषय आहे. 7वी ते 10वीचे स्टेट बोर्डचे पुस्तक महत्त्वाचे आहेत. सो अगदी तिथूनच प्रश्न फ्रेम होत आहेत. म्हणजे जवळजवळ पाहिलं तर आता तो मधुमेह दिनचा एक प्रश्न आला होता, तर तो जर तुम्ही बघितलं स्टेट बोर्डचं पुस्तक तर तिथूनच तो फ्रेम झाला आहे प्रश्न, कारण की ते ऑप्शनमधले चारही दिवस तिथलेच दिलेत. सो तो म्हणजे याच्यातून दिसतंय. त्यानंतर ते लँडस्टीनर रक्तगटाचा प्रश्न तो पण तिथूनच आला आहे. पेट्रोमायझानचा प्रश्न तिथूनच आला आहे. सो स्टेट बोर्डचे पुस्तकं महत्त्वाचे आहेत, तिथूनच प्रश्न काढतायत. आणि दुसरं जर तुम्हाला कुठलं पुस्तक पाहिजे आहे तर मला वाटतं सचिन भस्के सरांचं पुस्तक आहे, ते जर तुम्हाला वाटलं घ्यावं स्टेट बोर्ड नंतर तर घेऊ शकता. पण मला वाटतं स्टेट बोर्ड वाचलं तरी पण बऱ्यापैकी कव्हर होते. त्यानंतर PYQs again important आहे. PYQ, आता PYQ पण बऱ्यापैकी रिपीट झालेत, गट कला असतील किंवा गट बला पण आलेत काही प्रश्न. सो PYQs महत्त्वाचे आहेत. सो आणि त्यानंतर यूट्यूब व्हिडिओज वगैरे पण असतात. सो तुम्हाला जर क्लास लावायचा आहे असं वाटलं, कारण की सायन्स आणि मॅथ असे विषय आहेत की थोडंसं समजत नाही, तर क्लास लावायचा आहे तर लावू शकता, ते तुमचा चॉईस आहे. पण जर आणि हे एक दोनदा वाचून होणार नाही आहे, अनेक वेळा वाचावं लागतील, जे खास करून जे अवघड विषय आहेत ते. सो ते आणि ते एन्जॉय करावं लागेल तुम्हाला, ते एक एक विषय तुम्हाला एक एक टॉपिक समजून घ्यावं लागेल आणि समजण्यावर भर द्यावं लागणार, त्याशिवाय ते समजणार नाही आहेत. आणि जरी समजलं तरी विसरू शकतं. सो आणि हे नोट्स काढत जायचे त्या सगळ्या गोष्टी पुस्तकांच्या, तुम्ही नोट्स काढलं तर पुन्हा पुन्हा वाचायची गरज नाही लागणार, पुन्हा मग विसरून झालं. आज वाटतं की समजलं पण उद्या विसरू शकते. सो नोट्स काढणं खूप गरजेचं आहे आणि ते एक्झामच्या आधी वारंवार रिवाईज करणं गरजेचं आहे. मॅथ रिजनिंगसाठी प्रॅक्टिस महत्त्वाची आहे, PYQची प्रॅक्टिस पण. आणि बुक घ्यायचं तर सचिन ढवळे सरांचं मला वाटतं बुक घेऊ शकता, किंवा मग दुसरं कुठलं असेल हरकत नाही. आणि इकडं पण दुसरे कुठले स्टँडर्ड बुक असतील कुठल्याही विषयाचं तर ते आता बदलू नका, घेतलेले असणार आहेत ते बदलण्याची गरज नाही आहे. हां, पण बेसिक कुठलं बुक नसेल तुम्ही वाचलं तर ते वाचू शकता. आणि स्टेट बोर्डचे बुक्स बालभारती साईटवर पण भेटू शकतात किंवा मग तुम्ही पुस्तकाच्या म्हणजे दुकानातून पण घेऊ शकता. आणि इंग्लिश मराठी दोन्हीतून भेटतात, ज्यांना इंग्लिश करायचं ते इंग्लिशमध्ये आहेत. सचिन ढवळे सरांचं बुक आहे किंवा दुसरं कुठलं असेल तर ते ठीक आहे. यूट्यूब व्हिडिओज पण आहेत, तुम्हाला जर वाटते क्लास करायचा तर क्लास करू शकता. आणि असं नाही की फक्त हे व्हिडिओज फक्त मराठीचेच करायचे, हिंदीमध्ये पण आहेत खूप चांगले चांगले टीचर्स. तुम्हाला जर टॉपिक काळ काम येत नाही आहे टाका, हिंदीमध्ये पण अनेक व्हिडिओज आहेत तिथे, हिंदीमधले पण बघू शकता. SSCला शिकवणारे पण अनेक चांगले टीचर्स आहेत, त्यांचे पण यूट्यूबला असतात अवेलेबल, ते पण पाहू शकता. आपल्याला विषय समजण्याशी मतलब, आपल्याला मार्क्स जास्तीत जास्त कसे येतील ते बघितलं पाहिजे. सो मला असं वाटतं तिथं पण अडचण येईल, इंटरनेट आहे, इंटरनेटचा वापर करू शकता, गुगलचा वापर करू शकता, यूट्यूबचा वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आणि याच्या पलीकडे जर तू कुठलं पुस्तक तुम्हाला जर वाटत असेल की अजून एक इम्पॉर्टंट आहे तर तुम्ही ते सांगू शकता. सो मला तरी वाटतं एवढं इम्पॉर्टंट आहे प्रिलिमसाठी, कंबाईन प्रिलिमसाठी.